सह्याद्री टॉप टेन न्यूज या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी साक्षी, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया अहिल्यानगर जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री टॉप टेन मध्ये. संगमनेर तालुक्यातील शेतकरी बांधव त्यांचा शेतमाल विक्री करण्यासाठी तो शहरात घेऊन येतात, मात्र त्यांच्याकडून संगमनेर नगर परिषदेच्या वतीने कर आकारला जात आहे. यापुढे शेतकऱ्यांकडून कराची कुठलीही रक्कम आकारू नये याबाबत लवकरच संगमनेर नगर परिषदेच्या मुख्य अधिकाऱ्यांशी बैठक घेणार आहे. महायुतीचे सरकार हे शेतकरी हिताचा विचार करणारे सरकार आहे. शेतकऱ्यांना त्रास होईल अशी कुठलीही कृती करू नये असं आमदार अमोल खताळ यांनी सांगितलं. आमदार विक्रम पाचपुते यांनी श्रीगोंदा येथे सोमवारी झालेल्या पहिल्या जनता दरबारात तीनशे एक्क्याण्णव तक्रार अर्ज आलेत. पाचपुते व संबंधित अधिकाऱ्यांनी प्रत्येक अर्जावर चर्चा केली आहे. या अर्जावर चौकटीत राहून कार्यवाही होणार आहे असं यावेळी सांगण्यात आलंय. जनता दरबारात तहसीलदार डॉक्टर क्षितिजा वाघमारे, गट विकास अधिकारी राणी, नगरपालिकेच्या फराटे, मुख्य अधिकारी पुष्पगंधा भगत तसेच विभाग प्रमुख अथवा त्यांचे प्रतिनिधी उपस्थित होते. अल्पवयीन मुलीला लग्नाचा आमिष दाखवून पळवून घेऊन जाणाऱ्या दोघांना शेवगाव पोलिसांनी पाथर्डी तालुक्यातील धायतडकवाडी शिवारात ताब्यात घेऊन गजाआड केला. या दोघांच्या विरोधात भारतीय न्याय संहिता, बालकाचे लैंगिक अपराधापासून प्रतिबंधक व संरक्षण अधिनियमाप्रमाणे शनिवारी गुन्हा दाखल केलाय. येथील चव्वेचाळीस वर्षीय व्यक्तीच्या फिर्यादीवरून शनिवारी शेवगाव पोलीस ठाण्यात सतरा वर्षीय मुलीचे अपहरण केल्याप्रकरणी गुन्हा दाखल झालाय. शहरातील कुरेशी मोहल्ला येथे पोलिसांनी अचानक छाप्याची कारवाई करून एक टन गोमांस जप्त केलाय. या प्रकरणी तीन जणांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. आरोपी जावेद उर्फ भुऱ्या मुस्ताक कुरेशी, अरबाज रियाज कुरेशी, फैयाज रियाज कुरेशी असे गुन्हा दाखल झालेल्या आरोपींची नावे आहेत. पोलीस निरीक्षक नितीन देशमुख यांना गुप्त खबऱ्यामार्फत याबाबत माहिती मिळाली. या प्रकरणी तिन्ही आरोपींविरोधात महाराष्ट्र प्राणी संरक्षण अधिनियम एकोणीसशे पंच्याण्णवचे सुधारित कलम सन दोन हजार पंधराचे कलम प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलाय. श्रीरामपूर तालुक्यातील भोकर येथील एका अल्पवयीन मुलीचा विनयभंग करून जातीवाचक शिवीगाळ केल्याप्रकरणी येथील एका युवकासह त्याच्या आई-वडिलांविरोधात श्रीरामपूर तालुका पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. एका अल्पवयीन मुलीस भोकर येथील अमीर अजीब शेख याने गेल्या चार वर्षापासून आमिष दाखवून मोटारसायकलवर फिरवले व तिचा फोटो व व्हिडिओ सोशल मीडियावर टाकून तिला लज्जा उत्पन्न होईल असं कृत्य केलं. तसेच अजीज बबन शेख व सलमा अजीज शेख यांनी ही मुलगी वयाने लहान आहे हे माहीत असताना देखील मुलीला आमिष दाखवून हे कृत्य करण्यास प्रोत्साहन दिलं असं फिर्यादीत म्हटलं. या प्रकरणी तालुका पोलीस ठाण्यात पोस्को कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलाय. आरोपीस न्यायालयासमोर हजर केलं असता त्याला पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. सह्याद्री टॉप टेन मध्ये घेऊया छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News twenty four Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. राहुरी तालुक्यातील राहुरी फॅक्टरी येथे आठ दिवसांपूर्वी एक बंद असलेले घर फोडून अज्ञात भामट्यांनी घरातील सामान चोरून नेल्याची घटना घडली आहे. घरफोडी करणाऱ्या टोळीचा राहुरी पोलीस पथकाने छडा लावला आणि आरोपींना ताब्यात घेऊन गजाआड केलाय. निलेश अनिल लांडगे हे राहुरी फॅक्टरी येथे कामगार कॉलनी येथे राहतात. अज्ञात भामट्यांनी या खोलीचा मागील दरवाजाचा कडीकोंडा तोडून खोलीमधील सर्व सामान चोरून नेलं. ही घटना एकोणतीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी उघडकीस आली. त्यानंतर निलेश लांडगे यांनी राहुरी पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. या फिर्यादीवरून अज्ञात आरोपींविरोधात घरफोडीचा गुन्हा दाखल करण्यात आला. आरोपी भरत गणपत गोंधळे, प्रमोद फिनिक्स विदाते, रोहित बाबासाहेब खंडागळे, शोएब रफिक तांबोळी यांना ताब्यात घेतलाय. राहुरी तालुक्यातील मानोरी येथे ॲडव्होकेट राजाराम आढाव आणि त्यांची पत्नी ॲडव्होकेट मनीषा आढाव यांच्या खून प्रकरणी खटल्यात काल सोमवारी अपराह्नाच्या दिवशी राहुरी न्यायालयातील सीसीटीव्ही फुटेज सादर करण्यात आले. यावर सुनावणी पार पडली. दरम्यान यावेळी विशेष सरकारी वकील ॲडव्होकेट उज्ज्वल निकम यांनी साक्षीदार वकिलांची सरतपासणी घेतली. यावेळी साक्षीदार वकील यांनी हत्याकांडातील संशयित आरोपींना न्यायालयात ओळखले. संशयित आरोपींच्या वकिलांनी साक्षीदारांची उलट तपासणी सुरू केली असून उर्वरित उलट तपासणी आज होणार आहे. राहुरी वकील दाम्पत्याच्या खून प्रकरणी पोलिसांनी मुख्य संशयित आरोपी किरण उर्फ दत्तात्रय नानाभाऊ दुशिंग याच्यासह पाच जणांना अटक केलाय. पश्चिम वाहिनी नद्याचे पाणी गोदावरी खोऱ्यात वळविण्याचा महत्त्वाकांक्षी प्रकल्प मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या मार्गदर्शनाखाली हाती घेतलाय. हा प्रकल्प यशस्वी करून सुमारे बावन्न टी एम सी पाणी उपलब्ध केलं जाणार आहे. या प्रकल्पासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं पाठबळ आहे. युद्ध पातळीवर हे काम हाती घेतलं आहे. पुढील तीन ते चार वर्षात ते मार्गी लागेल असा विश्वास जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी व्यक्त केलाय. समन्यायी पाणी वाटपावरून नगर नाशिक विरुद्ध मराठवाडा हा वाद सुरू आहे. यातूनही त्यामुळे मार्ग निघेल असं ते म्हणाले.
नदीजोड प्रकल्पाच्या माध्यमातून गोदावरी खोऱ्यात अतिरिक्त पाणी निर्माण करण्यास माझे सर्वोच्च प्राधान्य असून गोदावरी कालव्याच्या दुरुस्तीसाठी यापूर्वी एकशे नव्वद कोटी रुपये महायुती सरकारने मंजूर केले आहेत. आता चाऱ्याच्या कामांसाठी दोनशे साठ कोटी रुपयांच्या प्रस्तावाला तातडीने मान्यता मिळण्यासाठी प्रयत्न करण्याची ग्वाही जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी दिली आहे. आगामी काळात लाभ क्षेत्रासाठी रब्बी हंगामात एक व उन्हाळ्यासाठी दोन आवर्तनाचे नियोजन केले असल्याचं त्यांनी सांगितलंय. गोदावरी डाव्या आणि उजव्या कालव्या सल्लागार समितीची बैठक नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झाली. यावेळी खासदार भाऊसाहेब वाकचौरे, आमदार आशुतोष काळे, आमदार हेमंत ओगले, माजी आमदार स्नेहलता कोल्हे, प्रांताधिकारी माणिक आहेर, नाशिक विभागाचे मुख्य अभियंता प्रकाश मिसाळ, अधीक्षक अभियंता राजेश गोवर्धन, कार्यकारी अभियंता सोनल शहाणे, कोल्हे कारखान्याचे चेअरमन विवेक कोल्हे, गोदावरी दूध संघाचे चेअरमन राजेश परजणे यांच्यासह लाभ क्षेत्रातील शेतकरी उपस्थित होते. तालुक्यातील दुष्काळी गावांना शेतासाठी कुकडी प्रकल्पातून हक्काचे पाणी मिळाले पाहिजे ही चाळीस वर्षापासूनची मागणी आहे. अद्याप कोणत्याच योजना कार्यान्वित झाल्या नाहीत. आश्वासने देऊन राजकीय नेत्यांची फसवणूक केल्याची भावना जनतेची झाली आहे. दुष्काळग्रस्त भागातील शेतकऱ्यांनी आता हा लढा तीव्र करण्याचा पावित्र्य घेतलाय. कान्हूर पठार गणपती चौफुला मंदिर सभागृहात शेतकऱ्यांची बैठक झाली. अध्यक्षस्थानी ज्येष्ठ नेते दादाभाऊ सोनवणे होते. या बैठकीत पुढील आंदोलनाची दिशा ठरवू सहा महिन्याचा कृती कार्यक्रम ठरविण्यात आला. यात पहिल्या टप्प्यात बारा जानेवारी म्हणजे जिजाऊ जयंतीपासून गावागावात जनजागृती करून साहित्याची मोहीम राबवून कृती समिती स्थापन करू. आमदार, खासदार, जलसंपदा मंत्र्यांना निवेदन देण्याचा सर्वानुमते निर्णय घेण्यात आला. सह्याद्री टॉप न्यूजमध्ये इथेच थांबतोय. तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
Sahyadri top ten news या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.